आईने के सौ टुकड़े करके हमने देखे. किरण, अय किरण.
हो.
अरे चल ना लवकर, उशीर होतोय. तू पुन्हा म्हणशील ऑफिसला जायला उशीर झाला आणि ह्याव झालं आणि त्याव झालं आणि असं झालं आणि तसं झालं. चल लवकर, पोराचा निकाल आहे माहिती आहे ना तुला?
आले आले.
आली का?
आले.
कारची चाव्या येताना.
हा.
आईने के सौ तुकडे.
ए, अजून काय घ्यायचंय का रे?
अय, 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 कुठं निघाली लगेच बॅगन बिगन पिशव्यान बिशव्या?
कुठं निघाली म्हणजे? अगं, ऑफिसला जायचंय मला.
म्हणजे कपडे एवढे भिजून ठेवले, तो भांड्याचा पाळा मी घासलाय, घर झाडत ठेव, काय काम नव्हतं तिथं, एवढा कपड्याचा ढीग घातलाय, तो कोण आवरणार आहे?
अगं, छोट्याचे पेपर दाखवणार आहे स्नेहल, त्याच्यामुळे जायचंय मला.
मग सकाळी आठला उठायच्या ऐवजी सहाला उठायचं ना, माहिती ना आपल्या पोराचा रिझल्ट आहे. मग घर बिरं काही नाही झाडले, उठले टॉयलेट मध्ये दोन तास, ते नाही झाले दात घासायला एक तास, मग मी काय करायचं?
काय करायचं म्हणजे उरकायचं. आणि कपडे माझे आहे का त्याच्यात? मी रात्री आले, माझा एक शर्ट रुमाल तरी आहे का त्याच्यात? मग कशाला माझ्या मागं लागते? तुला तुझे काम करता येत नाही का?
मग खाल्लेले भांडे कोणाचे होते? मी खाल्लंय का अजून?
स्वयंपाक मी केलाय आज, तू नाही केलेला.
काय केलं मी? आई तर पीठ मळलं फक्त, तिथं चपात्या लाटल्या, निम्मा डबा घेऊन खाली गेली, तिथंच कवर डबा, हे आता लगेच डबा भरून जायचं.
मग स्वतः का नाही गेली? स्वतः का नाही गेली? उन्हातान्हात घराच्या बाहेर निघता येत नाही, मग स्वतः का नाही गेली बोंबलात? मी केलं असतं घरचं.
म्हणजे मी तिथं जाऊन बसून तुम्ही इथं मोबाईल मध्ये बोट, मग झालंच.
तुला सगळाच त्रास आहे. तुला घरच्या कामाचा त्रास, तुला बाहेरच्या कामाचा त्रास, तुला माणूस कुठं जाताना किरकिर घालायची सवय, जरा सुधरायचं घ्या. रोज उठून किरकिर आहे.
तिकडे पोराचा रिझल्ट असो नाही तर काय असो मला माहित नाही, मला उरकू लागायचं आणि मग जायचं, नाही तर नवऱ्याला पुढे पाठवायचं.
स्वतः तर स्वतःच्या पोराकडे ध्यान देत नाही, मी माझ्या पोराकडे देते ते तुला देखवत नाही का?
काय ध्यान? मग काम उरकायचे होते ना, उठल्यापासून मोबाईल मोबाईल झालं का खाली, खालून आलं का हे, मग भांडे का नाही घासले, कपडे का नाही धुतले?
अ, काय काम राहिले? काय मोबाईल आणि काय काम? काय राहिलं? मी उक्ता घेतलंय काय सगळं करायचं?
नाही नाही नाही, म्हणजे बाई म्हणजे मीच सगळं करीते, तुम्ही या इथं माय मड्या बसून खा आणि मग जा निघून.
स्वतः घरी असती ना.
तिथून नवरा आलाय खालून, पंप ठेवलाय तिथं.
ए ऐक ना, कोणी आयतं खा कोणी आयतं खाल्लेलं नाही. उगाच आहे ना सकाळ सकाळ तोंड खराब करू नको. तुझा रोज आहे ना, रोज मी आले ना, रोज तुला वाद उठतो.
तोंड नाही, तोंड खराबच नाही, तिथं नवऱ्याने पंप ठेवलाय, ते चिखलाचे पाय एवढे धुवायचं कधी कोणाला माहित नाही.
नाही नाही, लय दाजी दाजी उड्या मारते ना, मग म्हण ना दाजीला का पंप ठेवला मग का? मग काय काम असल्यावर मग तर लय दाजी दाजी म्हणून दाजीच्या मागं फिरती. मग सांग दाजीला उचला तो पंप, मी ठेका घेतलाय का? दाजी बरोबर राह ना.
मग नवऱ्याला म्हणायचं पाच मिनिटं थांबा मी आवरते मग जाऊ, ते नाही सुचलं, चल म्हणलं का निघायचं.
मी काय संबंध? माझं आवरलंय. हे बघ, हे बघ,
हे मी काल खालून आणलेलं ते आयतं लगेच पिशवीत भरलं.
तू नाही आणलेलं.
विचारलं का स्नेहल मी घेऊ का?
तू तू कोण, तुला काय विचारा संबंध? तू कोण गेली विचारणारी?
तुला काय विचारायचं म्हणजे?
लय थोबाड चालवायचं नाही, लय थोबाड चालवायचं नाही.
माझ्या अंगावर धावून नाही यायचं, माझ्या अंगावर धावून यायचं नाही, मी बारकी म्हणून मी ऐकून घेणार नाही, माझ्या अंगावर धावून यायचं नाही,
बारकी ना बारक्यासारखी ना, एका दिवशी लय मार खाशील. मग कोणाच्या अंगावर जाऊन मापात बोलायचा, लय आवाज आणि लय सिस्टीम वाढवायची नाही.
मी मापात बोलणार नाही, मी दरवेळेस रुबाब ऐकून घेणार नाही.
मग अगं काय रुबाब ऐकून घेती?
हे पंप उचलायचा, पंपच उचलून निघायचं.
दरवेळेस थोबाड चालवती तू, दरवेळेस कल्याण केलं, अख्ख्या घराचं वाटोळं लावलंय तू.
मी काय थोबाड चालवलं?
आकार नवकार तुझ्या घरच्याचा कुणी उचलल्या?
सकाळच्या गोधड्या कोणी उचलल्या?
कोण आलत तुझ्या घरचे आलते काय उचलायला?
कुणी
विचार तुझ्या नवऱ्याला, तिथंच पसरला होता, मी विचारले होते.
नाही, माझ्या घरचं काढायचं नाही, मला पण बाप काढता येतो.
हा मग काढ, बिंदास काढ, मला घेणं देणं नाही. मी चुकलेली नाही, मला फरक पडत नाही. बाप काढ नाही तर अख्खं खानदान काढायची, खानदान काढ.
मग सासूला फोन करायचा आणि ते घरातलं आवरायला यायचं. मी आवरणार नाही.
ते तू तुझं बघ, माझ्या सासूने ठेका नाही घेतलेला. तू तुझं बघ. आवडता येत आ- तुझ्या बापाच घर नाही.
मग परत यायचं. हा, माझा बाप काढायचा नाही, माझ्या बापाचं नाव घ्यायचं नाही.
परत यायचं नाही, परत यायचं नाही यायचं तू मला सांगणारी कोण? परत यायचं नाही यायचं तू सांगणारी मला कोणी लागून गेली नाही. मग शिस्तीत आहे ना, बारीक आहे ना, बारक्यासारखं राहायचं. उगा डोक्यात जायचे धंदे नाही करायचं.
हा, तुझ्या बापाने घर घेतलं, तुझ्या बापाने घर घेतलं.
माझ्या नवऱ्याने घर बांधलेलं आहे, कळलं ना?
कोणतं कोणतं?
अख्खं घर आहे ना माझ्या नवऱ्याने बांधले. तू आयती राहती, तू आयती राहती, तुझा नवरा आयतो राहतो, अख्खं खानदान आयतं राहते.
मग आवरायला यायचं, आवरायला यायचं, आवरायला यायचं, आवरायला यायचं.
मी माझं बघन, मी माझं बघन.
हा हा, मग दरवर्षी यायचं, माया माड्या आयतं खायचं आणि निघायचं का?
आवरायला यायचं नाही यायचं मी माझं बघन, मी माझं बघन. तू कोण सांगणारी? इथं माझा दीर बोलत नाही, माझी सासू बोलत नाही, तू कोण सांगणारी?
मी कोण? हा, त्यांचे तोंड शिवले, ते जाते.
त्यांचे तोंड नाही शिवले, त्यांचे तोंड नाही शिवले.
हा,
त्यांना माहिती कोण चुकीचं आहे आणि कोण बरोबर आहे. त्याच्यामुळे तुझं थोबाड चालू नाही, तू काही करू नको.
काय नाही, काय नाही बाई, तू त्यांच्यावर काय जादू मंत्र केली, काय त्यांना भुरळ टाकली काय माहिती. ते तर नुसते घुम्यावानी पुढं पुढं निघात्यात.
काही नाही, काही नाही, काही नाही. कोण घुईमा आणि पुढं पुढं नाही निघत.
मग मग काय?
सगळ्यांना कळते दोन कोण दोन दिवस कोण करते आणि कायम कोण करते.
हा, बर बर.
त्याच्यामुळे ते नाटक तू सांगूच नको तुझी.
मग तू आता हे आवरणार नाही?
काय संबंध? आवरता आलं तर आवर, नाही तर हाय तसं राहू दे.
आवर. मी तो पंप उचलणार, बाहेर फेकून देणार. हा चिखल आहे ना, तो चिखल आहे ना, तसाच ठेवणार.
दाखव, फेकून हात लावून दाखवायचं पंपाला. पंपाला हात लावून दाखव. मग तू बी आणि मी बी.
चिखल, तो चिखल आहे ना, तो तसाच ठेवणार.
तसाच राहू दे, तसाच ठेव. हळद कुंकू आण, तसाच ठेव.
मी करणार नाही, मी करणार नाही, मी करणार नाही.
नको करू, नको करू.
तुला जायचंय, तू तुझ्या पद्धतीने बघायचं.
मी माझी जाणार, तसाच राडा राहू दे.
मी पण आता गोधडी घेणार आणि झोपून जाणार. तुला जे करायचंय ते कर.
बिंदास झोप, बिंदास झोप, निघ.
जा जा जा, नको फुकू, जा.
आई शपथ, असली जाव असण्यापेक्षा ना नसलेली बरी. तुषा तसा राहिला असता ना बिना बायकोचा तरी परवडला असता.
दादा काय मोठ्या मम्माची भांडणच लई चालली. त्याच्यापेक्षा आहे ना आपण लग्न नाही ना केलं तरी चालेल. हा दादा, आपल्याला लग्नच करायचं.
काय?
बायकांमुळे भावांची भांडण होते. बरोबर आहे दादा हो.